वय चाळीस पार या चॅनलमध्ये मी कांचन तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे वेळ. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या विषयाकडे वळू. वेळ प्रत्येकाकडे सारखाच वेळ असतो. कुणाकडे थोडा कमी तर कुणाकडे थोडा जास्त असतो, जर स्वतःसाठी काढायचा असेल, बरोबर? आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहो ना की वेळेला अगदी पैशासारखं महत्त्व असते. Time is money म्हणतो आपण, बरोबर? मग मला सांगा, दर महिन्याला आपल्या हातात एक ठराविक रक्कम असते, त्याचं आपण किती सुंदर नियोजन केलेलं असतं. म्हणजे आपल्याला माहिती असतं की मला ह्यातले इतके पैसे किराण्याला लागतील, काही पैसे मला दूधवाल्याला द्यायचे आहेत, काही पैसे मला लॉन्ड्रीवाल्याला द्यायचे आहेत, मुलांच्या फीजसाठी आहेत, काही प्रोग्राम वगैरे असतील त्यासाठी तुम्ही थोडे पैसे काढता. त्यातूनही या सर्व गोष्टी केल्यानंतरही काही रक्कम तुम्ही बाजूला सारता, जमा ठेवता, सेव्हिंग करता आणि त्या जमा केलेल्या पैशाची किती छान विल्हेवाट तुम्ही लावता. म्हणजे कसं, तुमच्या डोक्यात एक कल्पना असते की मला दर महिन्याला थोडे थोडे पैसे जमा करायचे आहेत आणि सोन्याचा एक सुंदर दागिना घ्यायचा आहे. किंवा जर तुम्ही रेंटने राहत असाल तर तुमच्या डोक्यात असतं की मला माझं स्वतःचं घर तयार करायचं आहे, त्यासाठी मी सेव्हिंग करेल. मुलांच्या फ्युचरसाठी तुम्ही सेव्हिंग करता. किती छान उद्देश आणि ध्येय असतो ना त्या शिल्लक राहिलेल्या पैशातील. मग तसंच वेळेचं आहे ना. म्हणजे कसं, चोवीस तास आपल्याकडे आहे, त्यातून काही वेळ फॅमिलीसाठी, काही प्रोग्राम समारंभ असेल तिथे आपला वेळ जातो, काही वेळ बाकी मैत्रिणीमध्ये इतर गोष्टीमध्ये आपला वेळ जातो, तरीही काही वेळ शिल्लक असतो आपल्याकडे सगळं केल्यानंतरही. मग त्या वेळेचं आपण काय करतो? कधी बसून विचार केला आहे? आरशासमोर उभे व्हा, स्वतःला काही प्रश्न विचारा की मी जे काही करते आहे मला तेच हवं होतं का? मी समाधानी आहे का? मला जे वाटत होतं तेच माझ्या आयुष्यात सुरू आहे का? उत्तर हो असेल तर उत्तम आहे, पण जर नकारात्मक उत्तर मिळत असेल ना तर विचार करा, तुम्हाला आता स्वतःसाठी वेळ काढायची आवश्यकता आहे. आणि स्वतःसाठी वेळ काढणं हे फक्त आणि फक्त आपल्याच हातात असतं, स्वतःच्याच हातात असतं. आणि आता वेळ काढायचा नाही तर कधी? चाळीशीत आलोय आपण, किंबहुना चाळीशी ओलांडली आहे, मग आता नाही तर कधी? विचार करा. चोवीस तासामधनं एक तास, अर्धा तास, ॲटलिस्ट पंधरा मिनटं तुम्ही तुमच्यासाठी काढा. आणि यात आपल्याला काय करायचं आहे बघा, प्रत्येकामध्ये काहीतरी एक कलागुण असतो. शाळेत कॉलेजात असताना आपल्याला वाटतं की नाही मग मी मोठं होऊन हे करणार, मी ते करणार. मग कधी कधी काय होतं ना, जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता आपल्याला जे करायचं आहे ते राहूनच जातं.
सुचतही नाही. मग अशा वेळी कधी तुमच्यासोबत असं झालं आहे का की एखादी व्यक्ती आपल्याच फॅमिलीमधली किंवा नात्यातली अनोळखी कुठली एखादी व्यक्ती आपल्याला दिसते आणि आपल्याला असं वाटतं की अरे ही किती छान करते आहे. कुठलीही एखादी गोष्ट जर ती कधी एखादा डान्स करत असेल, संगीत करत असेल, तुम्हाला वाटतं किती छान करते आहे, हिच्यापेक्षा मी छान करू शकले असते, कारण मलाही त्या गोष्टीची आवड आहे. मग का नाही करू शकत? तुम्हाला आता नाही तर कधी कधी करणार? आणि ती घडी बघितली आहे का तुम्ही वाळूची? दोन टप्प्यात असते. वाळू थोडा थोडा खालच्या टप्प्यात जमा होतो आणि दिवसाची रात्र होते. त्याच टप्प्यात आपण आलो आहे, आपलं आयुष्य आलेलं आहे. मग आता नाही तर कधी? विचार करा. आपल्याला आयुष्य सुंदर बनवायचं आहे. आयुष्य हे एकदाच मिळते, त्याला आणखी सुंदर बनवायचं आहे. ते आहेच, मुळात ते सुंदरच आहे. प्रत्येक जणांनी समाधानीच राहायला हवं, पण समाधानासोबत आनंद पाहिजे. तुम्ही नोकरी करताय, जर नोकरी करत असाल, तुमच्या बँकेत एक विशिष्ट अमाऊंट दर महिन्याला जमा होतो, तुमची सॅलरी बँकेत जमा होते. सॅलरीसोबत आनंदही जमा होतो का? कधी विचारलं आहे स्वतःला? होत असेल तर समजून जा की तुम्हाला जे हवं होतं ते मिळालं आहे, उत्तम. पण जर असं असेल की पैसे येत आहेत, पैसे येत आहेत, पण समाधान कुठे आहे, आनंद कुठे आहे, हे प्रश्न जर तुमच्या डोक्यात येत असतील तर समजून जा आता तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढायची अत्यंत गरज आहे आणि तो काढायलाच पाहिजे. आणि ह्या वेळेत आपण काय करायचं? कुणाला कसं, प्रत्येकामध्ये कलागुण असतो. कुणाला डान्सची आवड असते, कुणाला संगीत आवडतं, कुणाला ब्युटिशियन व्हायचं असतं, कुणाला विणकाम आवडतं. काही ना काही आवड असतेच प्रत्येकाला. त्याला आता समोर आणा, कारण आता नाही तर कधी. सुरुवात कधीही आपण करू शकतो, वयाच्या कुठल्याही टप्प्यामध्ये. मग ते तिशीचं वय असो की चाळीशीचं असो की पन्नाशीचं असो, सुरुवात करायला आपण वेगळे वेगळे एक्झाम्पल्स बघितले आहे, नाही का? त्यातून शिका आणि कसं वेळ काढा, स्वतःसाठी वेळ काढा, आपले छंद जोपासण्यासाठी वेळ काढा. नाही जास्त वेळ तर दहा मिनटं. तुम्हाला समजा वाचण्याची आवड असेल तर रोजचं एखादं पान वाचून बघा. जर तुम्हाला लिखाणाची आवड असेल, एखादं पेज लिहून काढा. जर विणकाम आवडत असेल, सुरुवातीला आपण करत बघायचो ना, आजी आई वगैरे ते विणकाम वगैरे करायची किंवा अजून काही, तर हे आठवा. तुम्ही लहान असताना शाळेत कॉलेजात असताना तुम्हाला कशाची आवड होती ते आठवा आणि आता या वेळेमध्ये तुम्ही त्याचा सदुपयोग करा, त्याची काहीतरी चीज करा. आयुष्य नक्कीच सुंदर आहे, तुमचं आताही आयुष्य सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेत भेटू एका नवीन विषयासह. धन्यवाद.